व्यासपीठावर श्रीमान गुरुवर्य किरण वडाळे sir यांना माझा पहिला मानाचा मुजरा.
Vinodji Rathod, P S I Thane.
मी विनोद दगडू राठोड, ठाणे शहर येथे पोलीस हवालदार आहे. गेल्या वीस वर्षापासून मी सेवा देत आहे. प्रॉपर माझा गाव सोलापूर, कर्मभूमी माझी सुर पुणे, ठाणे शहर. ठाणे शहरमध्ये सहज बसलो होतो, ड्युटी संपली होती, सहज बसलो होतो. फेसबुकवरून माझी फेसबुकवर बघत होतो, त्यावेळेस किरण किरण सरांचे काही फेसबुकवर किंवा इंस्टाग्राम यूट्यूबवर लेक्चर ऐकला. त्या लेक्चर ऐकून मी म्हणायचो आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, पण माझ्या हातून काय जमत नव्हता. त्यावेळेस नवरात्री आली, नवरात्री. त्या नवरात्रीमध्ये मी ठरवलं की सरांनी सांगितलेलं थोडाफार करून तरी बघावं. नऊ दिवस पाच दिवस केला, वेट काय कमी झाला नाही. सहाव्या दिवशी वेट कमी झाला, साधारण तीन एका तीन काय तीन किलो काय चार किलो वजन झालं, वजन कमी झालं. त्यानंतर तो सतत महिना दीड महिना मी करत गेलो. त्यामध्ये कमसे कम माझे वीस किलो वजन कम वीस किलो वजन कमी झाला. एकशे आठ किलो वजन होता माझा, एकशे आठ वरून जवळजवळ नव्वद अठ्ठ्याऐंशी किलोवर वजन आला. सर मी तुम्हाला सांगतो, मी पहिला अनुयायी होतो डॉक्टर श्रीकांत जिचकर, सर्वांना माहीत असेल, आणि त्यांचे शिष्य श्री जगन्नाथ दीक्षित सर, जे M B B S doctor आहे लातूरचे, त्यांचं पण पालन, जे काय नियम सांगितले होते पालन केलं होतं. त्यामध्ये दोन दोन वेळा अन्न खा, काय पाहिजे ते खा, पण ड्युटीवर असताना कोणी ना कोणी मित्र भेटायचे, अरे यार चल चहा पिऊ, हे पिऊ, ते पिऊ, काय ना कोणी कोणी सांगायचे. कोणाला सांगितलं अरे मला नको, मी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित सरांनी जे सांगितलंय ते पथ्य पाळतो, पण ते कोणी मा मानत नव्हते. बळजबरीने न्यायचा, चहावर पाजवायचा, त्यामध्ये तो उपवास सुटायचा. असे करत करत गेलो, जवळजवळ पंचेचाळीस मिनिट वॉकिंग होती त्यांची, ते पण केला. तीन महिन्यामध्ये जवळ जवळजवळ पाच एक सहा एक किलो वजन कमी झालं. नंतर सोडला आहे ते चालू झाला परत. ट्रॉफिकला होतो, ट्रॉफिकवरून थोडाफार वेळ वेळ भेटायचा, त्यावेळेस सरांचे लेक्चर ऐकायचो मी, आज ना उद्या, आज ना उद्या करायचं करायचं म्हणून करत गेलो करत गेलो. मला सर विटिलिगोचा त्रास होता, विटिलिगो, हातावर पांढरे डाग आहे, आता तुमच्या समोरच आहे पांढरे डाग, तेव्हा तोंड तोंडावर होते, थोडाफार पोटावर होते आणि पायावर पण आहे. सरांनी जे सांगितलं तो आहार घेतला, मी घरी आहार केला. माझी श्रीमती स्नेहा दररोज सकाळी उठला मला ज्यूस पाजवतो आणि नंतरच ड्युटीला पाठवतोय, तो होत नाही. आणि नाट दुपारी एक ते दीडच्या सुमारास जेवण करतो आणि संध्याकाळी थोडाफार करतो आणि जास्तीत जास्त फळ फ्रूट खातो मी.
सरांनी सांगितलं अठ्ठावीस दिवस तो कालावधीमध्ये जो मला मला वाईट लिगो वेट लिगो होता तो स्टॉप झालेला आहे. आहे तसंच आहे, दोन वर्ष झाले आहे तसंच आहे, वाढत पण नाही, काहीच नाही. तोंडावर जो जो होता तो माझा कमी झालेला आहे. कारण सरांची सर काय माझे काही एवढं काही मित्र पण नाही आणि काय पण नाही, पण ते फेसबुकवरून दोस्ती झाली आणि युट्यूबवरून दोस्ती झाली. ती थोडाफार वेळ भेटला, सराला सतत राहतो, सर माझं डोकं दुखत डोकं दुखतंय, कुठल्या गोळ्या घेऊ? पण सर कधी सांगितलं नाही की तुम्ही हे गोळी घ्या, तुम्ही ते गोळी घ्या, मला आवर्जून कधी सांगितलं नाही. आतापर्यंत सर जे सांगेल तो रस रसाहार फॉलो केलेला आहे. माझ्या मते माझी जी सौभाग्यवती आहे त्यांचं पंच्याहत्तर किलो होता, ती पासष्ट किलोवर आहे. कारण त्यांचं काही हातपायावर चालू राहतो, काय ना काय चालूच राहतो त्यांचं.
टाळ्या वाजवून नाही, टाळ्या वाजवून.
पण माझा जो शेड्यूल आहे तो बारा तासाचा आहे. त्या बारा तासामध्ये एनर्जी राहणे हा महत्वाचा आहे. पण आज सरांची एनर्जी, एवढे लोकांचे भाषण ऐकतो, सात मिनिट झाले किंवा दहा मिनिट झाले, एक घोट पाण्याचं पाणी तरी घेतात, पण गेल्या एक तास तेवीस मिनिटं बघितलं मी, तोंडात एक शब्द सुद्धा अड अडकळत नाही, पाण्याचं तर नाव सुद्धा घेतलं नाही. एवढे एनर्जी सर, खरंच मनासारखं मनासारखं वाटलं नव्हतं की एवढे एनर्जी सरामध्ये असेल, पण आज प्रत्यक्षात मी बघितलं. सो एवढंच एवढंच बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.